काय बोलू?
हॅलो गाईज, आज आम्ही मावशीच्या माम मावशीकडे चाललोय.
मावशीकडे
माझ्या मावशीच्या मावशीकडे चाललेलो आहे.
पाहुण्याला चहा पाणी घ्यायला.
पोहे केले तर बरं होईल.
आमरस केलं तर अजूनच बरं होईल. मम्मी, काय म्हणणार आहेस तू?
बघू.
मला नाही काहीच म्हणायचं.
तुझ्या बहिणीकडे जातो आहे, तुझ्या बहिणीकडे चाललो आहे, काय म्हणणार आहे तू?
पहिले ड्रायव्हरशी विचारा.
आ अगं बोल.
आई खूप खुश आहे.
हे मागे काय व्ह्यू आहे ना, हे मागे बघ ना.
ड्रायव्हर, काय म्हणता तुम्ही?
काही नाही, बस बहिणीने आमरस केला तर बस होईल.
आ हा, आम्ही मस्त खुश होऊन जाऊ. बाबा, कसं वाटते?
तुमच्या सालीकडे चालले.
सालीकडे, मेवणी.
मेवणी, सॉरी.
बाबा चालले मेवणीकडे, मेवणीच खायला.
मेवणीच कडे चालले.
तर आमच्याकडे कार्ड पण आहे. कोण खेळायला, पत्ते खेळायला.
आ
मेवणी काय असेल माहित नसेल तर एक्झाम्पल दे.
आम्ही काय दिसते हाय गाईस.
आईला बघायला, आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे म्हणून.
दोन्ही दोन्ही.
तर आईला बघा जाणार आहेत तर ते पण आमरस करणार आहेत तिकडे.
डोळ्याचं ऑपरेशन जाऊन जमायला झाला. आम्ही आता चाललोय.
आमचे बाबा आमचे बाबा पुढे बसले.
आम्ही आमरसच्या निमित्ताने चाललो आहे.
आम्ही मनात विचार करतो आम्हाला आमरस भेटेल.
नाही तर चहावर येऊन जाऊ परत रिटर्न.
पोहे केले तरी चालेल, आमरस तर ठीक आहे.
आज दुसऱ्या डोळ्यात झालं ना परत.
आम्हाला फक्त आमरस पाहिजे बस.
तिकडे बोल बरं काय.
नाही, ते पहिल्या डोळ्यात झालं तेव्हा त्यांच्या.
आयफोन.
तिसऱ्या डोळ्याचं झालं का आता?
हा.
बरं, तुम्ही भांडू नका, भांडू नका. यांची भांडणं चालू झाली आई.
हा? नाही ना.
भांडे लटकलं इथे.
कधी झालं दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन?
आता झालं.
आता कधी? किती दिवस झाले?
आता का परवा.
डोळ्यावरून इथे डोळ्यांवरून इथे भांडणं चालू आहेत.
त्याच्यानंतर जाऊन आले बाबा.
एक म्हणते पहिल्या डोळ्याचं झालं, एक म्हणते दुसऱ्या डोळ्याचं, मामा म्हणते तिसऱ्या डोळ्याचं झालं.
एक म्हणतात तिसऱ्या डोळ्याला.
आता आपण आम्ही पोचलेलो आहे
मावशीच्या, सॉरी, मामीच्या मामाकडे, मामीच्या मामाकडे.
तुझ्या मावशीचं.
आता आम्ही घरात एंट्री करणार आहे. घर दाखवतो तुम्हाला.
ओके, डन.
हुशार आहे का मग?
आता आम्ही तुम्हाला घर दाखवत आहोत. हे माझ्या मामीच्या मामाचं घर आहे आणि बाय the way हा माझा मामा आहे. हाय मामा. आणि अजून बाबा वाटतं मे बी शेततळं बघायला गेले, जिथे शेतामध्ये प्लास्टिकसारखं एक काहीतरी कपडा टाकलेला असतो आणि त्याच्यात पाणी साठवलं जातं to use it when it's summer. काय करायचं तुला?
ओ, फोटो काढूया.
कशी कन्व्हिन्स करते बघा नवऱ्याला फोटो काढायसाठी. नॉन फोटोजेनिक काका, फोटोजेनिक मावशी.
फिरायला गेल्यावरच काढायचं असतं.
पण अगदी सुंदर वाटतं इथे.
एवढंच.
पायरीला हात नको लावू.
तुला जेवढं पाहिजे तेवढा मोठा होतो ना तो.
इथं शेत बघून शेत.
बघ. हे तेव्हा तू लॉक करून the less ना, असं का? आमचे बाबा चाललेले आहेत तिकडे.
ते माझ
बाबा कुठे चालले आहेत?
I don't know. तुझ्या
कुठे चालले आहेत बाबा आमचे?
त्यांच्या मेवणीकडे.
जावयाकडे.
ओ हा, जावयाकडे. ते
ते छान असं जास्वंदाचं झाड आहे.
हे झाड हे हायब्रिड फुल आहे बाय the way. White जास्वंद आणि लाल जास्वंद सोबत मिक्स झाल्यावरती हे होतं.
बघू बघू. जो लांब केलंयस ना तू.
This is the रियालिटी.
छान वाटतं ना, मस्त वाटतं पण ना. खूपच छान असा निसर्ग झालेला आहे गावाकडे पावसामुळे.
अगदी हिरवळ हिरवळ.
खरंच छान वाटतं बघ ना. इथे मुलं बघा कशी खेळत आहेत. इथे घुम आली.
मी पण खेळते, मी पण खेळते. गावचं वातावरण सर्वात बेस्ट असतं. असेल तर कमेंट करा.
<laughs> तुमच्या गावचं पण वातावरण छान आहे का?
तुमच्या गावचं वातावरण पण छान असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर कमेंट नक् कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे गप्पा छप्पा चालू आहेत.
हे येऊ देणार तर ना, मला लगेच मुंबईला बोलून घेतलं.
माझी वहिनी भावाला लगेच मुंबईला बोलून घेते. छान वाटतं ना खरंच.
तिथे जर तुम्हाला माहीत नसेल तर तो झोका बांधलेला आहे. बाज असते ना बाज, त्याचे पाय तुटलेले आहेत आणि त्यांनी त्यांनी बांधलेले आहे चारी ठिकाणी आणि तिला एक झोका झोक्यासारखं यूज करतात त्याला.
आई, हे कोणतं झाड आहे?
And can you imagine it's middle of the those cows.
एकच आहे त्याला.
ए भैया माराल.
मी म्हणलं नाही मारत नाही ते.
गरीब आहे ते.
ते गरीब आहे.
बैला मारत्या.
हम्म हम्म बघण्यावर.
ते रामफळ
इथे माझा फुल पडलेला मी उचललं.
हे कोणतं झाड आहे?
हे रामफळाचं झाड आहे.
ठेवा रामफळ.
ते रामफळ
आहे पिवळे पिवळे असले ना, पिवळे व्हायला असला मग ते
दाखवा आडवा का उभं कशाला करते?
ते पिवळंच आहे.
असे वाया जाई.
कोण नाही खाल्लं.
ट्राय करायचं का घेऊ?
अजून एक आहे.
एकच आहे का?
दोन आहेत, दोन आहेत.
पिवळा आहे तो पण.
थोडा भैया.
कुठे आहे तो? बघा, अजून एक
ये ये का अलीकडे.
आणि हा एक.
आडवा आडवा काढ ना.
पिकते ते. त्या आम्ही खाय ना कोणी.
उहू.
हे काय आता?
इथे पक्ष्यांनी रामफळ खाल्लेलं आहे.
भैया भैया, माझ्या मामाची शेती बघा.
ओ नो, दोन्ही पण फळांना खाल्लेलं आहे I think पक्ष्यांनी.
हे बघ. ते अं, ते नळ्या टाकल्यात ना,
हम्म हम्म
नो वरीज, आपण खाऊ.
या नळ्या.
हम्म हम्म.
<laughs> बघू.
आई, ते वरचं पण आपलंच आहे ना?
हा.
वरचं वावर पण आपलंच आहे.
नाही नाही, एखाद्या ऊसाच्या खाली लगे मच्छी लोक तिथे.
ती चार एकर आहे काय मामी?
हा,
चार एकर.
दोघांना खाल्लेलं आहे यार, शेट.
इकडे ये.
हे इथपर्यंत लगे त्या शेततळ्यापर्यंत नाही, अलीकडचं वावर शेततळ त्या चुलत मामाचं. नाही, तसं बघायला गेलो दोन्ही भावाचे तर मग तिथून अं, मच्छिंद्र काकाच्या इथून तर ते ओळ्यापर्यंत.
हे चला चला,
<laughs> मावशी कुठे चालला आपण?
आम्ही चाललेलो आहे आमच्या मावशीकडे,
मामी मामीच्या गा- अं, कोणाकडे, आजीकडे जाऊन आली आता.
आजीकडे, काकाकडे, मच्छू काकाकडे चाललेले आहे.
मामा मामीकडं.
तिथे ढोरं ओरडत आहे, आम्हाला पण घेऊन जा.
<laughs>
इकडे आंबे आंबे नाही.
नाही, तिकडून थोडं काहीतरी.
पण आम्हाला घेऊन जाता नाही येणार त्या ढोरांना.
ते आंब्याचं झाड आहे पण कोण आंबे घेऊ देत नाही.
मला शब्द कमी पडतील, मला बोलायसाठी शब्द कमी पडतील म्हणून मी नाही बोलत आहे.
ते आंब्याचं झाड आहे.
हा,
मला बोलायला शब्द कमी पडतील म्हणून मी नाही बोलणार.
तिथे ट्रॅक्टर चालू आहे, वावर नांगरलेलं नाही अजून.
आई गं, माझी चप्पल गाडीमध्ये दबली म्हणून मी आईची चप्पल घेऊन आली.
हा, हे पण सांगा.
I am so busy person. Me chocolate खातोय. I am so busy busy person. Don't disturb me.
English medium.
I am हेंदडा मेंदडा.
हा,
<laughs>
मला इंग्लिश येते.
ए, इथे इथे विहीर आहे
उडी मारायची का?
इथे ट्राय पण नाही करायचं जायचं, कारण की त्याला बाजूने नीट कडे नाही आहे तो
कडे नाही.
आणि त्याच्यात साप सुद्धा असतील.
त्याच्यात.
चाफा नाही, चाफा.
एक्झॅक्टली, साप पण असू शकतात तिथे.
दाखवा तरी पण लांबून. ए ये.
काय
शेततळा कव्हर केलं.
काय खोल खूप.
विहीर ही आहे आमची विहीर.
दगड नाही भेटत.
फेकाफेकी.
सुसाईड करू शकतो
बोलले, ऐकलं तुम्ही? आम्ही रिपीट.
ना.
ते आलेलं आहे आमच्या मावशीचं घर.
मैंने एक बार कमिटमेंट कर दी तो मैं अपनी आपकी भी नहीं सुनती.
ते पाणी खूप वरती आहे, जायचं का पोहायला?
आ काय?
एक कावळ्याची मुळी, एक कावळ्याची मुळी चहात टाकायची.
पायऱ्या आहेत पाय.
कावळ्याची मुळी
काय
हा, घे.
चहात टाकायला, कावळ्याची मुळी.
हेच आहे का ते?
हा, चहामध्ये टाकतात
चला, कावळा मुतला असेल तिकडे.
घ्या घ्या, जाताना घेऊ.
कावळ्याची मुळी.
चला, कावळा मुतला असेल.
शी,
अरे सॉरी सॉरी, मी असं म्हणतो बोलणार तर चुकून होईल.
ऐकलं.
या,
दिस इज गोबर.
दिस इज गोबर. <laughs>
आमच्या गावचा
हे आमच्या गावचा आमरस.
इथे आम्ही सकाळी सकाळी कामाला येतो.
पण आमच्या घरी बाथरूम आहे.
हे इथे वळा बोलतात ऍक्च्युली इथे लाईक.
ऍक्च्युली इथे कधीतरी ना आम्ही
आमचा हागणदारी मुक्त गाव आहे.
एका जुन्या काळी आम्ही इथे बाल्टी नाही, डब्बा घेऊन यायचो.
डब्बा घेऊन, टंबरेल घेऊन.
तुम्ही तिकडे जायचे, आम्ही ते तिकडे मामाच्या घराच्या मागे. ते कोणाचं घर आहे? हे आमच्या चुलत मामाचं, चुलत मामाचं.
ते सिमेंटचं घर आहे. का त्यांच्या घरी?
हे आमच्या वहिनीच्या चुलत मामाचं घर आहे.
आमचे सगळे रिलेटिव्ह.
आमचे सगळे रिलेटिव्ह आहे. पहिले एकच होते, आता तीन चार झाले, पण आम्हालाच कोण विचारते.
हा, कोणी विचारत नाही आम्हाला.
मावशी, तुझं फुल पडलं, तुझं फुल पडलं.
अजून
भैया, मावशीचं फुल हे घे ग.
मामीला ओळखला.
येऊ येऊ तिकडे येतो ना. हो.
मामी, गुलाब,
हा नाही ना, नंतर येतो ना.
हे घे ग. इथे फुल घे ना, व्हाईट पिंक वाला.
सफेद गुलाब, पिंक.
एका पोरीचं तोंड फुगलं. ती कोण आहे? हिंदवी परी आहे आमची ती परी.
परी आहे परी, छोटी परी आमची, फुगली परी,
तिला फोन हवाय
कसली परी.
आणि आम्हाला ब्लॉग बनवायचा आहे <laughs> म्हणून तिचा फोन घेतलाय.
अगं युट्यूब का नाही देते पटकन, माझा व्हिडिओ व्हिडिओ लागायचा त्याच्यावर.
<laughs>
आता वायफायचं बटन बंद करून टाका. हा का, आता वायफायचं बटन बंद करून टाका. आता आम्ही चाललोय मावशीकडे, दाखव तुम्हाला मावशीचं घर.
हो,
हा अक्काचं घर दाखव आपण.
आता आम्ही मामाच्या घरून आलो, आता त्यांच्या मम्मीच्या घरी चाललोय. ते जवळजवळच राहतात.
थांब ना बा.
तर नेक्स्ट स्टॉप is मावशीचं घर. Bye guys.